26 डिसेंबरला काल डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं. 26 तारखेला, 26 सप्टेंबरला त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात येतो. पण ही काय त्यांची जन्माची तारीख नाही, कारण त्यांचा जन्म कधी झाला हेच माहीत नाही. एवढ्या गरिबीमध्ये गाह नावाच्या पाकिस्तानमधल्या इस्लामाबादपासून साधारणतः 100 किलोमीटर अंतरावरच्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला, एका शेतकरी कुटुंबात. वडील देखील तिथे राहत नव्हते, वडील पेशावरला असायचे, तिथे एका दुकानामध्ये काम करायचे. आई वयाच्या चौथ्या वर्षी वारली. आजी आजोबांनी त्यांना लहानाचं मोठं केलं. आजी आजोबा बिलकुल शिकलेले नव्हते, पण त्यांना माहीत होतं की या मुलाला शिकवायला पाहिजे. 4 वर्षाचे असताना गुरुद्वारामध्ये टाकलं, तिकडे गुरुमुखी शिकले. नंतर उर्दू शाळेमध्ये ते पुढचं शिक्षण त्यांनी घेतलं गावातल्या. या आज गावामध्ये ना त्यांचं शेत आहे, ना घर आहे जिथे त्यांचा जन्म झाला, ना ती गुरुद्वारा आहे, कारण त्या गुरुद्वाराचं सरकारी कार्यालय झालं आहे. मात्र ती शाळा आहे. त्या शाळेला आज नाव आहे doctor Manmohan Singh Urdu boys high school. पाकिस्तानने भारताच्या एका पंतप्रधानाचा सन्मान अशा पद्धतीने केलेला आहे. त्या गावाशी त्यांचं गहिरं नातं होतं. त्या गावातून लोक त्यांच्यासाठी भेटी घेऊन येत. परवेज मुशर्रफ देखील त्यांना भेट घेऊन आले होते. ती भेट होती त्यांच्या गावाचं एक चित्र, शेतांचं चित्र जे जलरंगामध्ये केलेलं होतं, ते वॉटर कलरमधलं चित्र डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या बेडरूममध्ये नेहमी लावत. मात्र ते त्या गावात कधीच जात नसत. त्यांनी वारंवार जाण्याची इच्छा देखील व्यक्त केली, पण ते परत कधीच गेले नाहीत. कारण 1947 साली जेव्हा दंगल उसळली तेव्हा मनमोहन सिंग तिकडे पेशावरमध्ये होते, वडिलांच्या बरोबर शिक्षण घेत. मॅट्रिकची परीक्षा होती तेव्हा त्यांची. पण त्याच वेळेस इथे गावामध्ये ज्या विभाजनाच्या दंगली उसळल्या, फाळणीच्या दंगली उसळल्या, त्याच्यामध्ये गावामध्ये 80 घरं जाळण्यात आली आणि 30 जणांना जाळून टाकण्यात आलं, मारून टाकण्यात आलं. त्याच्यामध्ये त्यांचे आजोबा देखील होते, लाडके आजोबा. मात्र त्यांची आजी वाचली. एका मुस्लिम कुटुंबियांनी त्या आजीला वाचवलं होतं. मनमोहन सिंग उर्दू शाळेत गेले आणि गुरुमुखी शिकले. त्यांना नागरी म्हणजे आपण मराठीसाठी जी देवनागरी स्क्रिप्ट वापरतो ती काही वाचता येत नव्हती, कधी ती वाचण्याची गरजही नाही पडली. त्याच्यामुळे ती भाषणं या उर्दूच्या लिपीमध्ये ते लिहित असत. भाषणं उर्दूच्या लिपीमध्ये त्यांना लिहून दिली जात होती. आणि इंग्रजी तर त्यांचं उत्तम होतंच. विशेष म्हणजे त्यांना त्यांच्या वडिलांना डॉक्टर बनवायचं होतं, पोरगा हुशार आहे, डॉक्टर बनवायला पाहिजे, पण ते इकॉनॉमिक्समध्ये रंगले आणि कॉलेज लाईफ मात्र त्यांनी फार उत्तम एन्जॉय केली. ते खूप चांगले खेळायचे देखील, फुटबॉल खेळायचे. त्यांच्या मुलीने डॉक्टर मदन सिंग यांनी त्यांचं एक चरित्रवजा पुस्तक लिहिलं आहे, स्ट्रिक्टली पर्सनल नावाचं. त्याच्यामध्ये त्या लिहितात, माझे वडील मैदानामध्ये बॉलच्या मागे धावतायत, हे काही मी हे माझ्या डोळ्यासमोर वर्णन येऊच शकत नाही. पण याच्या पुढे जाऊन त्यांनी वादविवाद स्पर्धाही गाजवल्या. त्यांनी इलेक्शनमध्ये म्हणजे कॉलेजमधल्या इलेक्शनमध्ये भाग घेतला, त्याच्यामध्ये ते स्वाभाविकपणे पडले. पुढे सगळं आर्थिक उदारीकरण यशस्वीपणे आणल्याच्या नंतर देखील 1996 साली ते दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत पडले होते. पण युनिव्हर्सिटी ते एवढं सगळं करून ते भाषणं ऐकत होते. त्यांना पंडित नेहरूंची, लोहियांची, सरदार पटेलांची भाषणं फार आवडत असत. ते सगळं करत असताना ते शिक्षणात मात्र अव्वल होते. ते MA BA पहिले आले, MA पहिले आले. आणि मग त्यांनी पंजाब युनिव्हर्सिटीच्या इकॉनॉमिक्स डिपार्टमेंटमध्ये ते होते. तिकडे डॉक्टर रांगणेकर नावाचे केम्ब्रिज रिटर्न प्रोफेसर होते. त्यांचा या डिपार्टमेंटवर पगडा होता आणि तिथे आपल्या या हुशार विद्यार्थ्याने केम्ब्रिजला शिकण्यासाठी जावं अशी त्यांची इच्छा होती. डॉक्टर मनमोहन सिंग उर्दू शाळेत शिकले आणि त्यांना गुरुमुखी येत होतं. मग आपण जी हिंदीची आज लिपी म्हणतो किंवा मराठीची लिपी देवनागरी, ती मात्र त्यांना येत नव्हते. त्याच्यामुळे त्यांची भाषणं उर्दूच्या लिपीमध्येच लिहिली जात होती. हे इंटरेस्टिंग आहे. आपला मुलगा फार हुशार आहे, याला डॉक्टर बनवायला पाहिजे असं त्यांच्या वडिलांना वाटत होतं. पण डॉक्टरांना काही, म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंगांना काही त्याची इच्छा नव्हती. ते इकॉनॉमिक्समध्ये रमले आणि त्यांनी कॉलेज लाईफ मात्र फार जबरदस्त एन्जॉय केलं. एन्जॉय केलं म्हणजे ते वादविवाद स्पर्धांमध्ये भाग घेत, हे आपल्याला आश्चर्य वाटू शकेल. ते मैदानात खेळत देखील त्यांना फुटबॉल आवडत असे खेळायला. त्यांची मुलगी दमन सिंग यांनी स्ट्रिक्टली पर्सनल नावाचं एक त्यांचं चरित्रवजा पुस्तक लिहिलं आहे. त्यात त्या लिहितात, माझे वडील मैदानात बॉलच्या मागे धावत आहेत, हे काही कल्पना माझ्या मनात विचार करून देखील हे चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहू शकत नाही. पण ते पंडित नेहरूंची, सरदार पटेलांची, डॉक्टर राम मनोहर लोहिया यांची भाषणं ऐकत असत. अनेक सगळ्या एक्स्ट्रा कॅरिक्युलर ॲक्टिव्हिटीज करून देखील ते शिक्षणात मात्र अव्वल येत असत. ते BA पहिले आले. नंतर पंजाब युनिव्हर्सिटीने त्यांना शिष्यवृत्ती दिली, ते MA देखील पहिले आले. नव्याने सुरू झालेले इकॉनॉमिक्स डिपार्टमेंटचे प्रमुख असलेले डॉक्टर रांगणेकर यांचा तेव्हा त्या डिपार्टमेंटमध्ये दबदबा होता. त्यांना वाटलं आपण जसे केम्ब्रिजमध्ये शिकून आलेलो आहोत तसंच आपला शिष्य देखील केम्ब्रिजमधून शिकून यायला पाहिजे, म्हणून त्यांनी आपल्या शिष्याला शिष्यवृत्ती देऊन तिथे शिकायला पाठवलं. तिकडे देखील ते कायम अव्वल आले. त्यांना अनेक महत्त्वाची पारितोषिकं मिळाली. 1950च्या दशकात केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये 3 मोठे अर्थशास्त्रज्ञ भारतीय होऊन गेले. त्याच्यामधलं एक नाव डॉक्टर मनमोहन सिंग, दुसरं डॉक्टर अमर्त्य सेन आणि तिसरं म्हणजे डॉक्टर जगदीश भगवती.
डॉक्टर जगदीश भगवतींनी आपली आठवण लिहून ठेवली आहे. ते म्हणतात की एक पंजाबमधून आलेला छोटासा गावंढळ वाटणारा मुलगा रोज सकाळी 4 वाजता लंडनमधल्या थंडीमध्ये थंड पाण्याने आंघोळ करत असे. तेव्हाच मला वाटलं हा मुलगा फारच उंचीवर जाणार आहे. पण त्यांना हे माहीत नव्हतं की ते मोठे केस, वाढवलेले केस, आंघोळ कशी करायची हे त्यांना त्याच्यामुळे ते बुजलेले असत डॉक्टर मनमोहन सिंग, आणि म्हणून अशा थंड पाण्याने आंघोळ करत असत. 2019 साली निवडणूक हरल्याच्या नंतर उलट मनमोहन सिंग मोकळेपणाने अनेक गोष्टी बोलत असत. पहिल्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये जेव्हा त्यांना प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्यांनी सांगितलं, या देशाने माझ्यावर फार प्रेम केलं आहे, या देशाचे माझ्यावर फार उपकार आहेत. एका फाळणीतून बेघर झालेल्या मुलाला इतक्या मोठ्या पदावर नेऊन ठेवलं, या देशाने माझ्यावर केलेले उपकार आहेत, ते ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. इतक्या विनम्रपणे त्यांनी पराभवाला देखील स्वीकारलं होतं. या देशाचे त्यांच्यावर उपकार असतीलच, पण या मोठ्या माणसाचे या देशावर देखील उपकार आहेत, ते आपण कसे फेडणार आहोत? या माणसाला ट्रोल करून, या माणसाला टीका करून, या माणसाविषयी नको नको ते जोक करून आपण ह्या माणसाला कायम दुखवलंच आहे. या माणसाच्या उपकारांची फेड आपण कशी करणार आहोत?